आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी Swami.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच स्वामिनी सारीज पुणे या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
आलं का मळवली स्टेशन?
हा येईल, लोणावळा जवळच आहे.
म्हणजे पुण्याहून मुंबईला जाताना लोणावळ्याच्या अलीकडच ना?
हो, थोडं अलीकडं. हा, मात्र मुंबईवरनं येणाऱ्यांना लोणावळा नंतर लागेल.
आलं आलंच की स्टेशन. अहो उतरायचं ना?
हम्म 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 सावकाश सावकाश. हा, ते ते सामान दे माझ्याकडे.
चला. किती लांब आहे हो इथून देवी?
काय नाही, पा चार पाच किलोमीटर चालायचं आणि मग डोंगर चढायचं आहे. चढणार ना?
हम्म हवा छान आहे आणि परिसर सुद्धा किती सुंदर आहे. चला. हम्म, देवीचंच गाणं लागलंय कुठंतरी. येतंय ऐकू? किती दाट हिरवी झाडी आहे इथं आणि भोवती डोंगर दिसतायत मोठे मोठे. आणि ती मगाची नदी कोणती हो?
अगं ती इंद्रायणी. आणि हे बघ, इकडे बघ, इकडे इकडे. हा, हे हे हा जो गड दिसतो ना, हा लोहगड.
हं?
आणि विसापूरचे किल्ले. तो तिकडे दिसतोय तो तुंग आणि दुसरा भोरगिरी.
हम्म.
हे इकडं इकडे बघ, इकडे बघ, हे पठार दिसतंय, त्याला साखर पठार म्हणतात.
हां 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 म्हणजे वर आलो का?
आणि नाही, थोडी राहिली आहे चढण, चारशे फूट चढायला लागतं इथे. अगं पावसाळ्यात काय सुंदर दिसतो हा डोंगर, फेसाळते धबधबे आणि गर्द हिरवी झाडांची गर्दी. अरे वा, हे बघ, तू विचारलंस आणि आलो वरती. हे बघ, हे गेट दिसतंय पुरातत्व संशोधन खात्याचं.
खरंच की आलो बाई. समोरची ती इमारत कसली हो? दुमजली दिसतीये.
तो देवीचा नगारखाना. अगं देवीसाठी त्रिकाळ नगारा झळावा म्हणून पेशव्यांनी नेमणूक केली होती इथं वादकांची. हा चल चल, तिथूनच जायचंय आत. हे बघ, हा लेण्यांच्या उजव्या बाजूला सिंहस्तंभ आहे आणि त्याच्या तळाशी बघ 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 एकदम छोटासा सिंह दिसतोय.
देवीचं वाहन ते. हेच ना दगडी जोत्यावरचं देवीचं देऊळ?
हा हा हेच हेच, साधं सुद्धा आहे, शंभर वर्षापूर्वींचा असेल हा सभामंडप. हा हे इकडे त्याच्यावरचा हा शिलालेख वाच.
एकवीरा भवानीचे जुने देऊळ नागा पोसू वरलीकर आणि हरिप्पा चरणवीर मुंबईचे यांनी बाबूराव कुलकर्णी यांच्या सल्ल्याने इ स अठरा सहा सहा इसवी सन अठराशे सहासष्ट साली जीर्णोद्धार केला. म्हणजे सव्वाशे पेक्षा जास्त वर्ष झाली जीर्णोद्धाराला. देऊळ कितीतरी जुनं असणार.
हम्म अगं अभ्यासक म्हणतात की कार्ल्याच्या या लेण्यांपेक्षाही जुनं फार पूर्वीचं आहे इथलं देवीचं ठाणं, आणि फार गाजतं आहे.
ही घंटा पाहिलीत? आवाज गोड आहेच, पण हिच्यावर अठराशे सत्तावन्नचा आकडा कोरलाय इंग्रजीत. कुणीतरी त्यावेळी घडवून बांधली असेल. चला दर्शन घेऊया ना.
वाह, पूजा चाललेली दिसते. चला बरं झालं यावेळी पोचलो ते. देवीचं मूळ रूप बघायला मिळतंय. एरवी असं दर्शन झालं नसतं.
अहो स्वयंभू स्थान आहे हे. देवीचे डोळे, नाक आणि तोंड पहा कसं खोल आहे. भीती वाटते ना थोडी?
थांब थांब, हा आता बघ, मूर्तीला साडी चोळी नेसवल्यावर आणि वर तो सौम्य चांदीचा मुखवटा बसवल्यावर किती प्रेमळ दिसते आहे.
आई एकवीरे, ओटी भरते ग तुझी. नमस्कार करते.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
चला, दर्शन तर मनासारखं झालं. लेणी पाहिजेत ना?
हो हो, पाहायची तर.
आणि हो, पुढच्या वेळी चैत्रात यायचं आपण. आत्ताच्या अश्विनातल्या यात्रेपेक्षा मोठी असते म्हणे चैत्रातली यात्रा.
अगं इथले गुरव पुजारी सांगत होते की तळ कोकणातले खूप लोक येतात म्हणे यात्रेला, मुख्यतः कोळी, शिवाय पाठारे प्रभू, सोनार आणि इतरही असतात. कोळी लोक यात्रेला येताना देवीच्या पालख्या आणतात. त्यात एकवीरा देवीचे टाक आणि मुखवटे असतात. चार पाच हजार यात्रा जमते म्हणे चैत्रात.
अहो खरंच मला ना देवीचं माहेर पाहायचंय.
हा ये इकडे इकडे लेण्याच्या नैऋत्येला जायला हवं. हा हे बघ, हा छोटा तलाव आणि ते ते देऊळ दिसतंय ना क्षेत्रपाळाचं, या सगळ्या भागाला देवघर म्हणतात. हे हे देवीचं माहेर. यात्रेच्या वेळी प्रथम इथं यायचं देवीच्या माहेरी, आणि मग मुख्य देवळात जायचं तिच्या दर्शनाला.
या देवीचं एकवीरा हे नाव कसं पडलं असेल? ही तर मूळची रेणुकाच आहे.
अगं किती वेगवेगळ्या नावांनी ओळखतो आपण एकाच आदिशक्तीला, तुला माहिती आहे की? शिवाय असं म्हणतात की रेणुकाला पाच मुलगे, पण कार्तवीर्य सहस्रार्जुनाला युद्धात हरवणारा, ठार करणारा आणि एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय करणारा एकटा असा एकमेव वीर फक्त परशुराम. अशा वीराची आई ती एक वीरा, म्हणून कुणी तिला थेट रेणुकाच म्हणतात आणि कुणी एक वीरा.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.